Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गुणाकार आणि भागाकार यावर आधारित येणारी शाब्दिक उदाहरणे पाहणार आहोत. तर या प्रकारच्या उदाहरणामध्ये एकाच उदाहरणात गुणाकार आणि भागाकार अशा दोनही क्रिया असू शकतात. भागाकार ही क्रिया एकदम उच्चतम पातळी आहे. ज्यावेळेस आपल्याला बेरीज, वजाबाकी आणि गुणाकार येतो त्यानंतरची पुढची स्टेप म्हणजे भागाकार. तर पहा, आता शाब्दिक उदाहरणे सोडवताना उदाहरण व्यवस्थित वाचून कोणती क्रिया केली पाहिजे हे प्रथम निश्चित करा. शाब्दिक उदाहरण आपल्याला दिल्यानंतर आपण ते उदाहरण काय करायचं आहे, व्यवस्थित निरीक्षण करून काळजीपूर्वक वाचायचं आहे आणि त्यानंतर त्या उदाहरणामध्ये कोणती क्रिया करायची आहे ते आपण प्रथम निश्चित करायचं आहे. तर पहा, एकावरून अनेकांची किंमत काढताना गुणाकार करावा लागतो. आपल्याला एकाच वस्तूची किंमत दिलेली असेल आणि अनेकांची जर किंमत काढायची असेल तर त्यावेळी आपण गुणाकार ही क्रिया करायची आहे. अनेकावरून एकाची किंमत काढण्यासाठी भागाकार करावा लागतो. आपल्याला अनेक वस्तूंची किंमत दिलेली असेल आणि एका जर वस्तूची किंमत काढायची असेल तर आपल्याला त्या ठिकाणी भागाकार ही क्रिया करावी लागते. तर आपण डायरेक्ट उदाहरणादाखल त्यांचा सराव करूया. एका गोदामात 46 किलोग्रॅम वजनाची ज्वारीची 20 पोती आहेत. जर प्रत्येक पोत्यात 8 किलोग्रॅम ज्वारी भरल्यास अशी किती पोती लागतील? आता आपल्याला ह्या उदाहरणामध्ये दिलेला भाग काय आहे तो आपण प्रथम लिहून घ्यायचा आहे. एका गोदामात 46 किलोग्रॅम वजनाची म्हणजे एका पोत्याचं वजन 46 किलोग्रॅम आहे, या ठिकाणी लिहून घेऊया. एका पोत्यात 46 किलोग्रॅम, किग्रॅम म्हणजेच किलोग्रॅम, किलोग्रॅम ज्वारी आहे. अशी आपल्याकडे ज्वारीची किती पोती आहेत? 20 पोती आहेत. ज्वारीची 20 पोती आहेत. आता आपल्याला काय विचारलेलं आहे पुढं, तर प्रत्येक पोत्यात 8 किलोग्रॅम ज्वारी भरल्यास अशी किती पोती भरतील? मग आता आपल्याला इथं 20 पोत्यामधली एकूण ज्वारी काढून घ्यावी लागेल की किती ग्रॅम भरते. मग आता आपल्याला इथं एका पोत्यातली दिलेली आहे आणि आपल्याला 20 पोत्यामधली काढायची आहे. मग आता या उदाहरणामध्ये काय करायचं आहे, एकावरून अनेकांची किंमत काढताना गुणाकार ही क्रिया करायची आहे. तर एका पोत्यातली आहे 46 किलोग्रॅम, 20 पोत्यातली, म्हणून या ठिकाणी काय येणार आहे 46 गुणिले 20, दोन्हीचा गुणाकार करायचा आहे. हे 0 असंच या ठिकाणी ठेवून द्या आणि डायरेक्ट बेनं गुणायचं आहे. बेसखून 12ला 2, हातचाला 1, बेचोक 8 आणि 1 920 काय झाली किलोग्रॅम. ही 20 पोत्यामधली ज्वारी झालेली आहे. तर आता आपल्याला पुढं काय विचारलंय, प्रत्येक पोत्यात 8 किलोग्रॅम ज्वारी भरायची आहे. आता सगळी मिळून आपली ज्वारी किती आहे, एकूण ज्वारी 920 किग्रॅम म्हणजे किलोग्रॅम आहे. आता आपल्याला ही ज्वारी काय करायची आहे, एका पोत्यामध्ये 8 किलोग्रॅम याप्रमाणे 920 किलोग्रॅमची किती पोती होतील हे काढायचं आहे. म्हणजेच आपल्याला अनेक म्हणजे जास्त किलोग्रॅम दिलेले आहेत त्यावरून किंमत काढायची आहे एकाची, एका पोत्याची दिलेली आहे आणि अशी 920 किलोग्रॅम किती भरण्यासाठी किती पोती लागतील ते आपल्याला काढायचं आहे. तर मग आता या ठिकाणी 920 भागिले 8 बरोबर. आता तुम्हाला असा भागाकार येत नसेल, आपण या ठिकाणी असा उभा मांडणी करून भागाकार करायचा आहे. 920 या ठिकाणी 8. आता पहा 8 न भाग घालवायचा, भाग घालवत असताना एक एक संख्या आपण घ्यायची आहेत. अगोदर 9 घेतलेला आहे, 8 1 8 वजा 8 करायचा आहे. 9 मधून 8 गेले, किती राहिलेले आहे त्या ठिकाणी 1 राहिला. आता पुढचं 2 घेतला आपण, 8 1 8, 8 2 16 मोठं होतं म्हणून परत भाग बसला 1चा वजा 8. आता 12तून 8 गेले किती राहतात या ठिकाणी राहिले 4. आपण इकडून हातचा घेऊन वजाबाकी करायची आहे. आता वरचं जे 0 आहे ते खाली घ्यायचं आहे. आता झालेले आहे 40, 8 पंच 40. म्हणजेच एका पोत्यात जर आपण 8 किलोग्रॅम ज्वारी भरली तर असे आपल्याला किती पोती लागणार आहेत, 115 पोती लागणार आहेत. म्हणून याचं उत्तर आलेलं आहे 115. एकूण ज्वारी होती 920 किलोग्रॅम. आपल्याला 920 किलोग्रॅम एका पोत्यात 8 याप्रमाणे पोती लागणार, 8 किलोग्रॅम याप्रमाणे आपल्याला पोती लागणार आहेत 115. म्हणजेच अशी एकूण पोती भरणार आहेत 115. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक 3. तर आता तुम्हाला इथे डायरेक्ट आकडेमोड करूनही पटपट ही उदाहरणं सोडवता येतात, समजण्यासाठी थोडं सविस्तर लिहिलं आहे. आता चला पुढचं उदाहरण लगेच पाहूया. दीपककडे 320 केळी व नेहाकडे 196 केळी आहेत, तर दोघांजवळ मिळून किती डझन केळी आहे? आता या ठिकाणी दीपककडची केळी, दीपककडे 320 आणि नेहाकडे किती आहे ती पण लिहून घेऊया. नेहाकडे 196. तर ह्या दोघांकडचे मिळून आधी केळी काढून घ्यायची आहे, किती येतात ते. तर 6 6, 9 2 किंवा 2 9 11ला 1, हातचाला 1, 3 2 5. तर अशी किती केळी झालेली आहेत एकूण केळी, एकूण केळी किती आलेली आहे 516 आलेली आहे. तर दोघांजवळ मिळून किती डझन, पहा आपल्याला या ठिकाणी काय विचारलेलं आहे, किती डझन. मग आता पहा या ठिकाणी आपण एक डझन बरोबर 12 केळी, एका डझनामध्ये किती केळी येतात 12 येतात, म्हणून 516 भागिले 12. आता हे उदाहरण त्या तुम्ही या ठिकाणी उभ्या पद्धतीने सोडून घ्यायचं आहे.
12 या ठिकाणी 516. आता 12नं भाग घालवायचा आहे. आता एक आपण संख्या घेऊया, 5ला भाग जात नाही, भाग बसला शून्याचा, 0 वजा करायचं. आता परत पुढचं 1 घ्यायचं आहे. आता 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 12 पंचे 60 हे मोठं होतं 51पेक्षा, म्हणून 12 चौक 48 वजा 48 केलेला आहे. 11मधून 8 गेल्यावर किती राहतात? 3 राहतात. आणि 5मधून इकडं हातचा गेल्यामुळे 4 4 गेले 0, परत इकडं 6 वरचं खाली आणायचं आहे. 12 त्रिक 36. तर आता हे पुढचं शून्याला काहीच किंमत नसते, म्हणून आपलं उत्तर किती आलेलं आहे? 43 डझन. म्हणजे दोघांकडे मिळून किती केळी आहे? 43 डझन. तर अशा पद्धतीने हे पण उदाहरण सोडवायचं आहे. बघा याच्यामध्ये काय होती? बेरीज एक क्रिया होती आणि त्यानंतर भागाकार एक क्रिया होती. म्हणजे शक्यतो अशा शाब्दिक उदाहरणामध्ये अशा मिश्र क्रिया असतात, 2 3 अशा क्रिया असू शकतात. चला पुढच्या उदाहरणाकडे जाऊ आपण लगेच. आता पहा, दररोज 750 मिली प्रमाणे ऑगस्ट महिन्यात घेतलेले एकूण दूध किती लिटर होईल? तर आपल्याला दररोज किती दूध घ्यायचं आहे? 750 मिली. याप्रमाणे आपल्याला ऑगस्ट महिन्यात घेतलेले एकूण दूध काढायचं आहे. परंतु आपल्याला सुरुवातीला ऑगस्ट महिन्यात किती दिवस आहेत हे तुम्हाला अगोदर काढून घ्यावं लागेल. आता ते तुम्ही कसं काढणार? तर पहा, या ठिकाणी छोटीशी ट्रिक असते. पहा, आपण असे मूठ धरतो. हे मूठ धरल्यानंतर काय करायचं, हे हा वरचा आहे असतात त्याला 31 दिवस पकडायचं आणि खोलग्यात येते त्याला 30 दिवस पकडायचं. मग वरी आल्यानंतर 31 आणि हे मध्ये गेले की ह्याला काय म्हणायचं आहे, 30 दिवस धरायचे. पहा, आता जानेवारी 31 दिवसाचा, फेब्रुवारी 28 किंवा 29, परत मार्च 31, एप्रिल परत खाली गेलेला आहे, इथं आल्यानंतर 30, परत मे, जून, जुलै, ऑगस्ट वर आलेला आहे. म्हणजे ऑगस्ट महिन्यात किती दिवस येतात? तर ऑगस्ट महिन्यामध्ये एकूण दिवस किती येतात? 31 येतात. तर बघा, आपल्याला दररोज दूध किती घ्यायचं आहे? दररोज 700 मिली, दररोज 700 मिली दूध. याप्रमाणे आता ऑगस्ट महिन्यात 31 दिवस, 31 दिवसांतील एकूण दूध बरोबर काय करावं लागेल आपल्याला? एका दिवसाचं 750 आहे तर 31 दिवसाचं किती? याप्रमाणे मग आपल्याला 750 गुणिले 31 करायचं आहे. आपण तो गुणाकार या ठिकाणी उभी मांडणी करून करायचा. 750 गुणिले 31. तर पाहता आपल्याला 31चा पाडा येत नाही, एक एकानं गुणायचा आहे. 1 0 0, 1 5 5, 1 7 7. या ठिकाणी एककाचं 0 द्यायचं आणि दशकानं गुणायचं आहे. 3 0 0, 3 5 15ला 5, हातचाला 1, 3 7 21 आणि 1 22.
तर पहा 0 0 यांची बेरीज करायची आहे. 5 5, 7 आणि 5 12ला 2, हातचा आला 1, वरी लिहिला तरी चालतो किंवा खाली लिहा. 2 आणि 1 3 आणि 2 अशी 2. तर हे काय झालेलं आहे, हे दूध आलेलं आहे मिलीलिटर. तर या ठिकाणी आपल्याला आता काय करायचे आहेत, पर्याय लिटर आणि मिलीलिटर असे आहेत. तर पहा आपलं उत्तर आलेलं आहे 23,250. तर ह्याचे आता आपल्याला मिलीलिटर म्हणजे किती लिटर आणि वरी किती मिलीलिटर होतात हे काढायचं आहे. त्यासाठी आपल्याला 1000 भागावं लागतं. तर पहा आता 23,250 भागिले 1000 म्हणजेच ह्याच्यावर किती शून्य आहेत, 3 शून्य आहेत. म्हणून पाठीमागून काय करायचं आहे, आपण 3 घरं सोडून पुढे लिहायचं आहे, म्हणजेच 23 लिटर होणार आहेत या ठिकाणी. 23 लिटर आणि वरचे 250 मिली. जर तुम्ही भाग घालवला तरी सुद्धा पहा तुम्हाला भाग घालून दाखवते, आता तुम्हाला आडवा भाग येणार नाही, परंतु हे अशा पद्धतीने तुम्ही सोडून घ्यायचं. आता 1000चा पाढा सगळ्यांना येतो त्यामुळे ते सोपं जाणार आहे, किंवा तुम्ही उभी मांडणी करून तो पाहिला तरी पण चालेल. आता पुढचं उदाहरण पाहूया लगेच. 11 किलोग्रॅम 500 ग्रॅम साखर 23 मुलांना समान प्रमाणात वाटल्यास प्रत्येक मुलाच्या वाट्याला किती साखर येईल? 11 किलोग्रॅम आणि वरी 500 ग्रॅम, एका मुलाला एवढी साखर द्यायची आहे. एका मुलाला किती साखर येईल हे काढण्यासाठी आपल्याला किलोग्रॅमचे ग्रॅम करून घ्यावे लागतील. किलोग्रॅमचे ग्रॅम करून घ्यावे लागतील. आता म्हणून या ठिकाणी काय करायचं आहे, हे 11 किलोग्रॅम, 11 किलोग्रॅम म्हणजे त्याला 1000 न गुणायचं आहे. 1000 गुणिले 11, आडवा गुणाकार करा, 11 0 0 11 0 0 11 0 0 11 1 11. हे 11 किलोग्रॅमचे आले 11,000 आणि हे वरचे 500, वरचे 500 ग्रॅम ह्याच्यामध्ये मिसळू, म्हणजेच एकूण ग्रॅम किती झाले 11,500 हे ग्रॅम झाले. आता आपल्याला ती एका मुलाला किती येईल हे काढायचं आहे. असे एका मुलाच्या वाट्याला किती साखर येईल हे काढायचं आहे. या ठिकाणी एकूण मुले आहेत 23, एकूण मुले 23 आहेत, म्हणून 11,500 भागिले 23 करायचं आहे. तर पहा, आता या ठिकाणी आपण भागाकार करू. 11,500 भागिले 23. आता पहा, आपण डायरेक्ट ह्याला भाग घालूया. एक एक संख्या घेऊन शून्याचा भाग देईपर्यंत 23 पाचा 115, 0 0 0. आता हे वरचं शून्य खाली घेतलं, मग ह्याला 23न भाग जात नाही, भाग बसला शून्याचा, वजा शून्य. परत हे पुढचं शून्य घ्या, परत भाग बसला शून्याचा, म्हणजे आपलं उत्तर किती आलेलं आहे? 500. म्हणजे 500 ग्रॅम. एका मुलाच्या वाट्याला किती साखर येणार आहे? तर 500 ग्रॅम. एका मुलाच्या वाट्याला 500 ग्रॅम साखर येईल. तर पहा, आपल्याला एका मुलाला किती साखर येईल हे काढायचं होतं. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे या ठिकाणी जे किलोग्रॅम दिलेलं आहे त्याचं ग्रॅममध्ये रूपांतर करून घ्यायचं आहे. मग 1000 गुणिले 11 करायचं आहे. मग आपले आले 11,000 ग्रॅम आणि हे वरची 500 ग्रॅम आहे ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं, म्हणजे एकूण ग्रॅम किती झाले? 11,500 ग्रॅम. आपल्याकडे एकूण मुलं किती आहेत? 23 मुलं आहेत. प्रत्येक मुलाला समान वाटायचे आहे. आपल्याला समान वाटणी करायची आहे म्हणजे त्यांचा भागाकार करायचा आहे. म्हणून 11,500 भागिले 23 याचं उत्तर आपण भागाकार केल्यानंतर आलेलं आहे 500 ग्रॅम. म्हणजे प्रत्येक मुलाच्या वाट्याला साखर येणार आहे 500 ग्रॅम. तर हे उदाहरण अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित सोडवायचं आहे. आता शेवटचं उदाहरण पाहूया आपण या ठिकाणी. एका दुकानची दररोजची 895 रुपयांची विक्री होते. तर एप्रिल व मे महिन्यात या दोन महिन्यांची दुकानाची एकूण विक्री किती? तर बघा, एका दुकानची दररोजची विक्री, दररोजची विक्री बरोबर 895 आहे. तर आपल्याला एप्रिल आणि मे या दोन महिन्यांची विक्री काढायची आहे. मग एप्रिल व मे महिन्यातील दिवस, एप्रिल व मे महिन्यातील दिवसांची बेरीज करूया. तो आपण मगाशीच्या सारखंच पाहायचं आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. एप्रिलचे आले 30 दिवस आणि मेचे आले 31 दिवस. 30 अधिक 31 बरोबर आलेले आहेत सगळे मिळून 61 दिवस. तर आता आपल्याला इथं एका दिवसातली विक्री किती आहे? 895. एका दिवसातील विक्री बरोबर 895, म्हणून 61 दिवसांची एकूण विक्री कशी करायची आहे? तर 895 गुणिले 61 ह्या दोन्हीचा गुणाकार करायचा आहे. आपण या ठिकाणी करून घेऊया. 895 गुणिले 61, एकी पाची पाच, एकी नऊ नऊ, एकी आठ आठ, तर शून्य, सहा पंचे तीसला शून्य, हातचे आले 3, सहा नव्वे चोपन्न, चोपन्न आणि 3 57ला 7, हातचे आले 5, सहा आठ 48, 48 आणि हे 5, 49, 50, 51, 52, 53. डबल करून पाहायचं आहे. सहा पंचे तीसला शून्य, हातचे आले 3, सहा नव्वे चोपन्न, चोपन्न आणि 3 57ला 7, हातचे आले 5, सहा आठ 48, 48 आणि हे 5 वरचे 49, 50, 51, 52, 53. जरी आपलं थोडं जरी अंक चुकला तरी गणित चुकू शकतं. 5 अशी 5, 9 अशी 9, 8 आणि 7 15ला 5, हातचा आला 1, 4, 5 अशी 5. किती आलेला आहे? 54,595. म्हणजे त्याची एकूण 54,595, म्हणजे त्याची 2 महिन्याची एकूण विक्री झालेली आहे 54,595 रुपये. तर मग असा हा 54,595 रुपये हा पर्याय कुठं आहे तो तुम्ही शोधायचा आहे आणि त्याला टिकमार्क करायची आहे. तर आपला पर्याय क्रमांक आलेला आहे 2. तर ही उदाहरणं अशा पद्धतीनं थोडी किचकटची असतात, पण व्यवस्थित तुम्ही सोडवून घ्यायचे आहेत. तर चला आपण उद्या भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत छान राहा, अभ्यास करा.